कोल्हापूर पुणे वंदे भारत रेल्वे आजपासून सुरू पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी मिरजेत दाखवला हिरवा झेंडा बहुचर्चित हुबळी ते पुणे आणि कोल्हापूर ते पुणे वंदे भारत रेल्वे आजपासून सुरू करण्यात आली आहे कोल्हापूर ते मिरज आणि मिरज ते पुणे या मार्गावर आज वंदे भारत रेल्वे सुरू झाली पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मिरज जंक्शनवर वंदे भारत रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला यावेळी जिल्हा अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी पोलीस अधीक्षक संदीप कुगे स्टेशन मास्तर डी टी तांदडे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे मध्य रेल्वे मुंबई क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य सुकुमार पाटील पूजा विशाल पाटील ज्येष्ठ नेते अय्याज नायकवडी यांच्यासहित रेल्वे अधिकारी कर्मचारी आणि प्रवासी उपस्थित होते आठवड्यातून तीन वेळेला हुबळी ते पुणे आणि तीन वेळेला कोल्हापूर ते पुणे अशी वंदे भारत रेल्वे धावणार आहे वंदे भारत ही मिरज ते पुणे व पुणे ते मिरज हे अंतर चार तास पंचवीस मिनिटात पूर्ण करेल यापुढे कोल्हापूर ते मुंबई वंदे भारत रेल्वे सुरू करावी अशी आमची मागणी आहे याबाबत पाठपुरावा केला जाईल अशी माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी यावेळी दिली पालकमंत्र्यांनी मिरज ते सांगली वंदे भारत रेल्वेतून प्रवास केला वंदे भारत देशामध्ये विविध ठिकाणी मोदी साहेबांनी झेंडा दाखवून त्याच लोकार्पण सोहळा केला त्यामध्ये कोल्हापूर पुन्हा आणि हुबळी पुन्हा या दोन गाड्याचं उद्घाटन ही इथं झालं गेलं आज आम्ही मिरज मध्ये मोदी साहेबांच आणि अश्विनी वैष्णव हे आपले रेल्वे मंत्री त्यांचं आम्ही अभिनंदन करतो की एवढ्या छोट्या अवधीमध्ये हे सगळ्या सुक्षी उपलब्ध करून दिल्या आज ह्या माध्यमातून काम करत असताना आज आम्ही सर्वजण त्या गाडीचा अनुभव घेतो आता गाडीमध्ये आम्ही बसलेलो आहे सुंदर असं हे गाडीचं वातावरण आहे चार तासामध्ये पुण्याला जाऊ आपण शॉर्ट टाईम मध्ये आपल्याला जाता येईल जास्त वेळ लागणार नाही उद्योगधंद्यामध्ये शिक्षणामध्ये ह्यामध्ये ह्या गाडीचा प्रगतीसाठी उपयोग होणार आहे म्हणून मी एक जिल्ह्याचा पालकमंत्री सांगली ज्याचा पालकमंत्री म्हणून मी मोदी साहेबांना आणि वैष्णव साहेबांना रेल्वे मंत्री यांना मी माझ्या सांगली जिल्ह्याच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो आणि एक मागणी करतो अजिबात आम्हाला कोल्हापूर मुंबई आम्हाला ताबडतोब वेग वंदे भारत कार्य आम्हाला तुम्ही द्यावी तरच मी त्यांना विनंती करतो निश्चितच जे आतापर्यंत रेल्वेची कामं झाली हे स्वागतास्पद आहेत आणि त्यामुळे निश्चितच ते अभिनंदात सगळे पात्र आहोत असंच ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या रेल्वेचं आणि हे जाळं व्हावं वंदे मात्र मिळावी एवढीच अपेक्षा करतो धन्यवाद परत एकदा अभिवाद आणि गणपतीच्या उत्साहाच्या निमित्तानं मी मोदी साहेबांना आणि वैष्णव साहेबांना मी त्यांचा शुभेच्छा देतो त्यांच्या संवेद अधिकारी पदाधिकारी आणि शालेय विद्यार्थी रेल्वेत उपस्थित होते महानकारी न्यूजसाठी आदिमानी मिरज ताजा बतमेंसटी महान करियला सब्सक्राइब करा आणि बेल आइकोंडला क्लिक करा